जबरदस्त कुस्ती मैदान. श्री रोकडेश्वर म्हसोबा यात्रेनिमित्त तोंडोली, तालुका कडेगाव कुस्ती मैदान आणि याच तोंडोलीचा पैलवान हर्षवर्धन मोहिते मैदानात लढतोय. स्टार्ट.
आणि विलास वस्ताद पिता शबासा. ज्ञानेश्वरी महापुढे कुठं आहे विलासराव? महाराष्ट्र चॅम्पियन काका पवारला सराव करते पोरगी ते. आणि हर्षद आक्रमक झालेला आहे. अजित मोहिते यांचा चिरंजीव घरात तयार केला. पोरग घरात तयार करावं लागतं या त्यावेळेला असलं नाव होतं या. शबासा. बघा, कबया घेतला. हो, ढाक लावली.
जबरदस्त ढाक. प्रेक्षणीय ढाक डावावरती.
ढाक लावली ढाक.
जबरदस्त.
अजय मोहिते, आपलं हार्दिक स्वागत आहे.
अजित मोहिते यांचा पट्टा विजय झाला, ढाक लावली.
ढाक डावा विजय झाला. अरे बाप रे बाप.
आणि या बाजूला मोहिते वस्तादांच्याकडून देखील पट्ट्याला 100 रुपयाचे बक्षीस दिलेलं आहे.
शबास. जालिंदर कुंभार सरपंच यांच्याकडून 100 रुपये हर्षलला मिळाला.
या बाजूला